पर्यावरण आणि आपल्या ज्या गरजा आहेत, पर्यावरण आणि आपण, याच्यामधले त्यांनी सांगितले आपल्या गरजा आणि पर्यावरण म्हणजे काय की आपल्या गरजा ह्या कोणकोणत्या आहेत, ह्या पर्यावरणाशी संबंधित आहेत. कारण आपल्या ज्या गरजा आहेत त्या पर्यावरणाशी संबंधित आहेत. पर्यावरणामध्ये उपलब्ध असलेल्या गरजातूनच आपण आपली गरज भागवत असतो. जेणेकरून उदाहरणार्थ जसं आपल्याला एखादं आपल्या घरामध्ये जर फर्निचर असतं तर ते पर्यावरणात उपलब्ध असतं. लाकूडपासून काय मिळतं आपल्याला? फर्निचर मिळतं. त्याचप्रमाणे लाकडापासून आपल्याला पेपर मिळतो. त्याचप्रमाणे अशा अनेक गोष्टी आहेत ज्या पर्यावरणामधूनच आपल्याला आपल्या गरजा ह्या भागवत असतो. तसं आपण पाहूया की कशा प्रकारे आपल्या ज्या गरजा आहेत त्या परिपूर्ण ह्या होत असतात, ते देखील बघण्याचा प्रयत्न करूया. बघा आता इथे तुम्हाला काय सांगितलं, जसं आपल्या हवा, अन्न, पाणी हे सर्व आपल्या पर्यावरणाच्या ज्या भौतिक गरजा, ज्या गरजा आहेत की जी बेसिक नीड आहे आपली, ती गरज आपली देखील पर्यावरणापासूनच पूर्ण होत असते. कारण आपल्याला जर पाणी हवं असेल तर ते निसर्गात मिळणारं ज्या पावसाचं जे पाणी आहे ते समुद्रामध्ये, तलावामध्ये, नदीमध्ये ते साठवलं जातं आणि ते शुद्धीकरणाच्या द्वारे आपण ते जलस्रोतामध्ये टाकलं जातं आणि त्याच्यानंतर आपली जी पिण्याची गरज आहे ती देखील पर्यावरणातून पूर्ण होत असते. त्याचप्रमाणे जो हवा आहे, जो श्वासोच्छ्वास आपण घेतोय ती देखील जी गरज आहे आपली ती देखील पर्यावरणातून पूर्ण होण्याचा तो प्रयत्न होत असतो मुलांना. त्याचप्रमाणे आपण मुलांना जे अन्न आहे, जे निसर्गातून आपल्याला मिळालेली जी जी देणगी आहे, जी वृक्षावर किंवा झाडावर असलेली जी फळं आहे, कंदमुळे आहे, ती देखील आपल्याला पर्यावरणापासून मिळतात. आपण पाहिले मुलांना की जेव्हा आपण काळ शिकत होतो तेव्हा काळामध्ये आपण प्रारंभी जो ताट करण्याचा माणूस होता किंवा जो हुशार माणूस होता तो देखील आधी शिकार करणे आणि फळे गोळा करणे आणि कंदेमुळे सांडणे गोळा करणे याच्यामध्ये तो व्यस्त असायचा. त्याचं जीवन हे भटकंतीच असायचं. त्याचं जे अन्न होतं ते शिकार करणं आणि फळे खाणं हे सुरुवातीला होतं. परंतु आपण आता आपल्या ज्या गरजा आहेत त्या वाढवलेल्या आहेत आणि अशा सर्व प्रकारची जी गरज आहे ती आपली परिसरातूनच पूर्ण होण्याचा हा प्रयत्न केलेला असतो. इथे बघा काय सांगितले तुम्हाला, इथे अन्न दिसत आहे, पाणी दिसत आहे आणि इथे कपडे दिसत आहे. कपड्याची देखील जी आपली गरज आहे ती देखील परिसरातूनच पूर्ण होत आहे. की कशा प्रकारे आपण पाहिलं म्हणा, आपण जो आपला 17वा जो धडा होता, वस्त्र आपली गरज आहे, तर वस्त्राची गरज देखील कशा प्रकारे पूर्ण होते की जेव्हा मनुष्याला कापूस या वनस्पतीपासून सूत करण्याची कला ही अवगत झाली त्यापासून वस्त्र बनवण्याची पद्धत आहे ती सुरुवात झाली होती. त्याच्या आधी मनुष्य आता वस्त्र नेसत नसे, तो घालत नसे. त्याच्यामुळे तो सुरुवातीला तो फक्त झाडाची पाने किंवा सालांचा देखील वापर करून तो आपले अंग झाकण्याचा प्रयत्न करत असे. तर अशा प्रकारे जी आपली अन्नाची गरज आहे, पाण्याची गरज आहे आणि कपड्याची गरज आहे ही देखील आपली परिसरातूनच पूर्ण होत असते. आपल्या हर एक जे गरजा आहेत त्या परिसरातूनच परिपूर्ण होण्याचा हा प्रयत्न असतो की त्या पूर्ण केल्या जातात. अन्न, पाणी, वस्त्र या आपल्या सर्वांच्या गरजा आहेत. ही आपली बेसिक नीड आहे, अन्न, वस्त्र, पाणी, निवारा. आणि आता त्याच्यामध्ये जे आपण शासनाने नवीन त्याच्यामध्ये जॉईंट केलं आहे किंवा ते जोडलं गेलेलं आहे अन्न, पाणी, वस्त्र, निवारा आणि शिक्षण, हे देखील आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे मुलांनो, की प्रत्येक व्यक्तीला ह्या मूलभूत गरजा आहेत प्रत्येकाच्या, ही बेसिक नीड आहे, ही प्रत्येक व्यक्तीला मिळाली गेली पाहिजे. मग तो पुरुष असो, स्त्री असो, लहान मूल असो, ह्या सगळ्यांना अन्न, वस्त्र, निवारा हे मिळणं हे फार गरजेचं आहे. त्याची पूर्तता होण्यासाठी, पूर्तता याचा अर्थ काय मुलांनो? पूर्तता याचा अर्थ जी नीड आहे ती पूर्णपणे जी फील केली जाते, ती भरली जाते, त्याला काय बोलणार? पूर्तता हा शब्द तिथे वापरला जाणार की अन्न, पाणी आणि वस्त्र या सर्वांची या आपल्या गरजा आहेत, त्यांची पूर्तता होण्यासाठी म्हणजे त्यांची गरज भागवण्यासाठी त्यांना सांगायचं आहे की अनेक गोष्टी आपण वापरतो, अनेक गोष्टी आपण काय करत असतो, वापरत असतो, की फक्त आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा किंवा कपडा हेच नाही, तर त्याच्याबरोबर आपण आणखीन बऱ्याच गोष्टीचा देखील वापर करत असतो आणि तो जो वापर आहे तो आपल्याला पर्यावरणापासूनच मिळत असतो मुलांनो. हे देखील लक्षात ठेवा की जे आपले जे पर्यावरणातील जे घटक आहेत त्या घटकापासूनच आपण ते तयार करत असतो, जे आपल्या मूलभूत गरजा आहे. मग आता हे जे रेडीमेड जेवण मिळतं का पर्यावरणामध्ये, की तुम्हाला जे डाळ, भात, भाजी, चपाती जे जेवण आहे ते तुम्हाला रेडीमेड पर्यावरणातून मिळतं का? तर नाही, तर ते तुम्हाला रॉ मटेरियलमध्ये असतं, ते कच्च्या स्वरूपामध्ये असतं. मग ते कच्च्या स्वरूपातलं ते तुम्हाला काय करावं लागतं, ते शिजवावं लागतं, त्याच्यावर प्रक्रिया करावी लागते आणि ती प्रक्रिया झाल्यानंतर मग ते तुम्हाला गरम गरम अन्न मिळतं. उदाहरणार्थ जसं तुम्हाला जर चपाती पाहिजे असेल तर तुम्हाला आधी ते धान्य तुम्हाला शेतामध्ये बी पेरावं लागेल, त्याची बी पेरणी करावी लागेल, मग त्याची बी आल्यावर त्याची कापणी करावी लागेल, मग ते घरी धान्य घेऊन आल्यानंतर ते तुम्हाला दळावं लागेल, त्यानंतर त्याची चपाती करावी लागेल. अशी सर्व गोष्टीची जी प्रोसिजर आहे, मग ते डाळ असू दे, तिचं गहू असू दे, ज्वारी असू दे, बाजरी असू दे, किंवा एखादं जे आपलं भाजी आहे, जी कोबी आहे, फ्लावर आहे, भेंडी आहे, या सर्व गोष्टीची आधी लागवड करावी लागते, ते बी ते पेरावं लागतं आणि नंतर मग ते घरी आल्यावर त्याच्यानंतर मग आपण ते तिखट मीठ मसाला लावून तेल टाकून आपण ते काय करतो, शिजवत असतो. मग अशा प्रकारे आपल्याला आधी रॉ मटेरियलमध्ये हे जे पदार्थ असतात ते मिळाले जातात, त्याच्यावर आपण प्रक्रिया करतो आणि मग ते आपल्याला खाण्यामध्ये योग्य. मग आपली गरज जी अन्नाची गरज आहे ती पूर्ण होते मुलांनो. त्याचप्रमाणे पाण्यावर देखील शुद्धीकरण केलं जातं. जे रासायनिक प्रक्रिया ज्या केलेल्या असतात त्याच्यावर जे पाण्याचं जलशुद्धीकरण करून आपल्याला पाणी पुरवलं जातं आणि मग ते आपण पाणी पिण्याच्या योग्यतेच होतं. त्याचप्रमाणे जे कपडा आहे ते जे कापूस या सुतापासून सूत तयार करण्याची जेव्हा कला माणसाला अवगत झाली तेव्हापासून कपडे बनवण्यास सुरुवात झाली. मग तो अगोदर फक्त कापड तयार होता, परंतु माणसाने बुद्धीच्या जोरावर त्याचं कपड्याचं डिझाईन तयार केलं, त्याचं माप घेतलं आणि माणसाला हवे तसे कपडे शिवण्याची देखील कला अवगत केली. तर अशा प्रकारे परिसराची हर एक प्रकारची जी आपली गरज आहे ती परिसरातूनच परिपूर्ण होत असते. जो कपडा होता मग तो त्यांनी घातलेला आहे. मग अन्न पाणी हे इथे दिले की जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला अन्नाची गरज आहे, पाण्याची गरज आहे आणि जे कपडे घातले आहेत त्या कपड्याची देखील गरज आहे. शरीराला शरीर झाकण्यासाठी त्याला देखील काय आहे, वस्त्राची गरज आहे. तर अशा प्रकारे अन्न, पाणी, वस्त्र या तिघांचेही ह्या मूलभूत गरजा ह्या आपल्या परिपूर्ण होत असतात. याशिवाय आता त्या त्या गरजा पूर्ण होतात, त्याच्याशिवाय आपल्या इतरही अनेक गरजा आहेत त्या देखील उपयोगाच्या आहेत. मग त्या गरजा कोणत्या आहेत त्या देखील आपण पाहूया मुलांना. याशिवाय अभ्यास, खेळ, म्हणजे अभ्यास हा गरजेचा आहे, कारण जर आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. जेव्हा आपण शिकून मोठे होतो आणि आपण आपल्या पायावर उभं राहतो तेव्हा शिक्षण हे आपल्याला एक मान, सन्मान आणि दर्जा मिळवून देतो मुलांना. आणि म्हणून शिक्षण हे फार अत्यावश्यक गोष्ट आहे आपल्या जीवनातली. म्हणून तर सांगितलं की आपल्या ज्या मूलभूत गरजामध्ये शिक्षण सुद्धा हे ऍड केलेलं आहे, त्याच्यामध्ये जोडलं गेलेलं आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि जे शिक्षण हे देखील प्रत्येक मुलाला मिळालं पाहिजे. आणि म्हणून सर्वात महत्त्वाचं आहे की जे अन्न, वस्त्र, निवारा त्याच्यानंतर जी आपली गरज आहे ते शिक्षण आहे, ते महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जो आला जो मनोरंजनाचा साईड की जे खेळ, की तुम्हाला कोणताही खेळ जो शारीरिक खेळ खेळणं गरजेचं आहे. खेळामध्ये देखील दोन प्रकार आहेत, एक बैठी खेळ आहेत आणि एक शारीरिक खेळ आहे. जे बैठी खेळ आहेत त्याच्यामध्ये देखील काही कॅरम आहे, बुद्धिबळ आहे, सोंगटे आहे, चेस आहे, म्हणजे ते तुम्ही खेळू शकता, जे तुम्ही बसल्या बसल्या खेळू शकता. परंतु चल्लस आट आहे, त्याचप्रमाणे आपण सापशिडी आहे की जे तुम्ही घरात बसून देखील खेळू शकता. परंतु जे शारीरिक खेळ आहेत त्या शारीरिक खेळामुळे तुमची तंदुरुस्ती छान राहते, तुमची शारीरिक तंदुरुस्ती तुम्ही राहता, शारीरिक क्षमता वाढते, ऊर्जा वाढते आणि तुमच्या हर एक शरीराचा वाढ होण्यास मदत होते मुलांना. आणि म्हणून जो आपला जो खेळ आहे त्याने देखील बुद्धिमत्ता देखील म्हणजे तल्लख होते. त्यामुळे अभ्यासाबरोबर खेळाची देखील जोड असणं हे तितकीच गरजेचे आहे. हौस आहे, हौस कसली आहे, आता इथे शिल्पकला आहे, चित्रकला आहे, हस्तकला आहे, या तिन्हीमध्ये देखील फरक आहे. शिल्पकला म्हणजे हर एक वेगवेगळ्या प्रकारचे जे शिल्प म्हणून ते तयार केलेलं जे चित्र असतं किंवा जे एखादी वस्तू असते की वेगवेगळ्या प्रकारापासून वेगवेगळ्या मटेरियलपासून जे गोष्ट घडवली जाते, तयार केली जाते, त्याला शिल्पकला असं बोलतात. चित्रकला म्हणजे तुम्हाला माहिती आहे की जे एखाद्या कागदावर पेन्सिलच्या द्वारे चित्र काढून मग त्याच्यात रंगाच्या मार्फत रंग भरले जातात, ती चित्रकला असते. हस्तकला म्हणजे हाताने बनवलेले की जे आपला जो गोटी पेपर आहे त्या गोटी पेपरच्या साहाय्याने एखादे होडी बनवणे, एखादा वॉल बनवणे, एखादं खेळणं बनवणे की त्याला हस्तकला असे बोलले जातात. किंवा एखाद्या आपला जो वॉलपेपर आहे तो देखील सजवणे ही देखील हस्तकला आहे. तर अशा प्रकारचे जे हौस आहे ते देखील करणं गरजेचं आहे. इथे आलेले मनोरंजन, मनोरंजनचा अर्थ काय की मूवीज बघणे किंवा एखादं नाटक बघणे किंवा सिनेमाला जाणे, की नाटक बघणे, सिनेमाला जाणे किंवा एखादं नाटक तयार करून किंवा आपण स्वतः त्याच्यात सादरीकरण करणे, त्या नाटकात काम करणे किंवा एखादं संगीत गाणे किंवा एखादं गाणं गाणे, एखादं कविता गाणे हे देखील मनोरंजनाचाच एक भाग आहे मुलांना. तर ज्याबरोबर आपल्या अन्न, वस्त्र, निवारा ह्या जशा मूलभूत गरजा आहेत त्याशिवाय आपल्याला बघा याशिवाय अभ्यासही महत्त्वाचा आहे, खेळही महत्त्वाचा आहे, आपल्याला जे कला आहे ते देखील महत्त्वाचं आहे, मनोरंजन आहे ते देखील महत्त्वाचं आहे. आपण अनेक साधनांचा वापर करतो आणि यासाठी आपण अनेक साधनांचा वापर करतो. इथे काय आलंय, साधनाचा म्हणजे की अनेक गोष्टीचा, वस्तूंचा आपण वापर करत असतो. मग ह्या वस्तू कुठे असतात मुलांनो, की ज्या पर्यावरणामध्ये उपलब्ध असतात त्याच वस्तूचा आपण काय करत असतो, आपल्या जीवनामध्ये त्या गोष्टीचा उपयोग करत असतो. मग ते अभ्यास असू दे, खेळ असू दे, अभ्यास असू दे, मनोरंजन असू दे, कला असू दे, हर एक गोष्टी असू दे, आपल्याला निसर्गात उपलब्ध असलेल्या साधनांचा आपण काय करत असतो, वापर करत असतो. इथे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे जे शिक्षण आहे, मग शिक्षण करत असताना देखील आपल्याला आपल्याला वही लागते, पेन लागतो, पेन्सिल लागते, रबर इरेजर आहे, खोड रबर आहे, सगळं तर त्या देखील आपल्याला परिसरातून आपण ते काय करतो, उपलब्ध असतो, त्याच्यावर निर्मिती करत असतो. जे एखादं प्रोडक्ट आहे, जेव्हा एखादं झाड आहे, त्या झाडाचा आपण झाडाचा जसा लगदा जर त्याचा कट केला जातो आणि त्याचा लगदा तयार करून त्याच्यापासून ते पानं तयार केली जातात. मग ती एक प्रोसिजर आहे, ती एक पद्धत आहे मुलांना. तर आपण पर्यावरणातूनच त्या गोष्टीची निर्मिती करत असतो. जसं आता क्रिकेट आहे, समजा एखादा फुटबॉल आहे, क्रिकेट आहे, म्हणजे फुटबॉल क्रिकेटसाठी देखील लागणारी जी बॅट आहे ती देखील झाडापासूनच तयार होते, त्यासाठी देखील लाकडाचा वापर होतो. जसं आता एखादं शिल्प आहे, म्हणजे चित्रकला जे हस्तकला असू दे, जे रंग वापरले जातात, जे खडू वापरला जातो, जे पेन्सिल वापरली जाते ती लाकडाची असते, बरोबर आहे. जो पेपर आहे तो देखील लाकडापासून बनला जातो. त्याप्रमाणे जे मनोरंजन आहे ते देखील आपण ही क्रिएटिव्हिटी आपल्या ज्या अंगामध्ये असते, जे स्किल असतं, हे आपल्याला मनोरंजनातून आपल्याला सादरीकरण केलं जातं की तुमच्या अंगामध्ये किती कौशल्य आहे ते दाखवण्याचा इथे प्रयत्न असतो. तर अशा प्रकारे अनेक साधनांचा आपण याशिवाय आपण या सर्व साधनांचा देखील आपण वापर करत असतो. आपण परिसरातल्याच गोष्टीचा उपयोग करत असतो. आता ही जी सर्व काय आहेत साधनं आहेत मुलांनो, की या साधनांचा आपण वापर कशा प्रकारे करत असतो, की तुम्हाला ज्या तुमच्या घरामध्ये देखील या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत, की या सर्व गोष्टीचा तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये त्याचा वापर करत असता. म्हणजे तेल आहे, शॅम्पू आहे, त्याचप्रमाणे पावडर आहे, त्याचप्रमाणे परफ्यूम आहे, या सगळ्या गोष्टीचा तुम्ही सर्रासपणे आपल्याला वापर करता येत असतो. जेव्हा आपल्याला बाहेर जातो आपण तेव्हा आपण या गोष्टी वापरत असतो. त्याचप्रमाणे अशा बऱ्याच अनेक गोष्टी आहेत, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिसत आहे. साबण आहे, त्याचप्रमाणे कपडे आहे, खेळणे आहे, घरातली वस्तू आहेत, भांडे आहेत, जे सर्व गोष्टी ज्या आपण जे लाईट आहे, फॅन आहे, सगळ्या सगळ्या गोष्टीचा आपण वापर करत असतो. आपल्याला लागतील तेव्हा त्या उपलब्ध असाव्यात म्हणून त्यापैकी अनेक गोष्टी आपण घरात साठवून ठेवतो, की आपल्याला कोणती गोष्ट लागेल हे आपल्याला माहिती नाही, परंतु आपल्याला जेव्हा उपयोगाला लागतील म्हणून आपण त्या गोष्टी काय करू लागतो, आपण साठवून ठेवतो. आणि मग जेव्हा आपल्याला त्याचा उपयोग होतो, म्हणजे आपल्याला जेव्हा त्याची गरज असते तेव्हा आपण त्याचा उपयोग करतो. उदाहरणार्थ बघा मुलांना, कधी कधी आई काय करत असते की ती डीमार्टमधून सामान भरून घेऊन येत असते. मग जेव्हा तिला जास्त सामान ती काय करत असते, स्टोरेज करत असते, भरत असते. मग त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात, त्याच्यामध्ये धान्य असतं, त्याच्यामध्ये तेल असतं, त्याच्यामध्ये डाळी डोळी असतात, त्याच्यामध्ये बिस्किट असतं, त्याच्यामध्ये तुमची मॅगी असते, हर एक प्रकारचे ज्या प्रमाण त्याचं जास्त असतं. मग ते एका दिवसासाठी ते प्रमाण आहे का, तर नाही, ते महिन्याभरासाठी ते प्रमाण आहे. मग त्याच्यात तेलाची बाटली आहे, शॅम्पू आहे, पावडर आहे, खूप साऱ्या गोष्टी असतात. मग तसंच इथे देखील आपल्याला लागतील तेव्हा, मग तेव्हा देखील आई काय करत असते की आपल्याला जेव्हा लागेल ती लागणारी वस्तू आहे म्हणून ती काय करत असते, भरून ठेवत असते आणि जेव्हा गरज असेल तेव्हा त्याचा उपयोग आपण घरातली सर्व व्यक्ती करत असतो. म्हणून इथे त्यांनी सांगितले की आपल्याला लागतील तेव्हा त्या उपलब्ध असाव्यात, त्या आपल्याला लागतील तेव्हा त्या उपलब्ध असाव्यात. म्हणजे जेव्हा आपल्याला त्याची गरज असेल तेव्हा त्या आपल्या घरामध्ये असायला हव्यात. उपलब्धचा अर्थ काय की ते आपल्या घरात असणं हे गरजेचं आहे. म्हणून त्यापैकी अनेक गोष्टी आपण काय करत असतो, घरात साठवून ठेवतो की हर एक गोष्ट जी आपली घरामध्ये उपलब्ध असते. कोणतीही गोष्ट मागली, पावडर म्हणा, साबण म्हणा, परफ्यूम म्हणा किंवा तेलाची बाटली म्हणा, शॅम्पू म्हणा, हर एक गोष्ट आपल्याला जी लागत असते. म्हणून जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा ते काय करतील, ती आपल्याला उपलब्ध असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आपण अनेक गोष्टीचा काय करत असतो, वापर करत असतो. इथे देखील तुम्हाला बऱ्याच ज्या गोष्टी दिसत आहे, काही खेळणे आहे, काही तेलाची बॉटल आहे, शॅम्पू आहे, काही कार्ड्स आहेत, काही पुस्तक आहे किंवा कपडे आहेत किंवा जे काही ग्रोसरीचं सामान आहे, हर एक गोष्ट तुम्हाला इथे दिसत आहे की अशाच प्रकारचे जे सामान आहे ते आपल्या घरी देखील असतं. महिन्याला हे भरलं गेलं जातं आणि जेव्हा आपल्याला त्याची गरज असते तेव्हा देखील ते काय उपयोगात आणण्याचा प्रयत्न करतो आपण. तर अशा प्रकारे मुलांनो या सर्व ज्या गोष्टी आहेत बघा, बॅग आहे, हे सगळं सामान आहे, हे देखील तुम्ही पाहू शकता, कपडे आहेत, टॉईज आहेत, सगळ्या गोष्टी इथे भरलेल्या आहेत बघा. या सर्व गोष्टी आपल्याला पर्यावरणातील पदार्थ वापरून मिळतात. या सर्व गोष्टी आपल्याला पर्यावरणातील पदार्थ वापरून मिळत असतात. म्हणजे या ज्या सर्व गोष्टी आपण पाहिल्या आहेत या सर्व गोष्टी आपल्याला पर्यावरणातून मिळत असतात. म्हणजेच काय की जो रॉ मटेरियल आहे, जो कच्चा माल आहे, त्याच्यावर आपण प्रक्रिया करत असतो. मग ती टॉईज बनवायचं असेल किंवा एखादं प्रोडक्ट, शॅम्पू असेल, तेल असेल, बॉटल असेल, जे काही प्रोडक्ट असेल त्याच्यावर आपल्याला जो कच्चा माल असतो तो आपल्याला पर्यावरणातूनच उपलब्ध होतो. इथे सांगितले बघा, पर्यावरणातून पदार्थ वापरून मिळत असतो आणि जगभरातील सर्व लोकांच्या अशाच गरजा आणि इच्छा आहेत आणि जगभरातील सर्व लोकांच्या अशी इच्छा पण आहे आणि गरजा आहे की आपल्या घरामध्ये या सर्व गोष्टी असायला पाहिजे. ह्या गोष्टीची पूर्तता होणं गरजेचं आहे. जेव्हा आपल्याला गरज लागेल तेव्हा गरजेनुसार आपण त्या गोष्टीचा काय करणं गरजेचं आहे, वापर करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला जर हवं असेल या आपल्याला जेव्हा गरज असेल तेव्हा त्या गोष्टी आपल्या घरात उपलब्ध असणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टी आपल्याला पर्यावरणातूनच मिळत असतात. आता हे तुम्हाला काय दिसत आहे, एक माती आहे आणि जे वनस्पती आहे, जे अंकुर उरलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय, जेव्हा आपण धान्य पेरतो तेव्हाच आपल्याला त्याच्यापासून बीज मिळतं, तेव्हापासून आपल्याला गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे धान्य आहेत, कडधान्य आहे, हे सर्व प्रकार मुलांना आपल्याला मिळत असतात. म्हणजे पर्यावरणापासून जो आपल्याला कच्चा माल मिळत असतो त्याच्यावर आपण प्रक्रिया करून आपण त्याच्यावर काय करत असतो, आपण आपल्याला ज्या आवश्यक गोष्टी आहेत ते आपण त्याच्यासाठी त्या आवश्यक गोष्टी तयार करतो आणि त्याचा वापर करत असतो. मग अशा प्रकारे जगभरातील सर्व लोकांच्या अशाच गरजा, मग अशाच प्रकारच्या सगळ्या लोकांच्या गरजा असतात. असं नाही की फक्त लिमिटेड लोकांच्याच गरजा आहेत की नाही आम्हाला कोणत्या गोष्टीची गरज नाही. सर्व लोकांच्या घरामध्ये अशा सर्व प्रकारचे जे प्रोडक्ट्स आहेत ते सर्व लोकांच्या घरामध्ये असतात, जेणेकरून जेव्हा त्यांना गरज पडेल तेव्हा ते वापरण्याचा प्रयत्न करतात. आणि अशी त्यांची म्हणजे ते अशी सगळ्यांचीच इच्छा असते की आपल्या घरामध्ये ते हर एक प्रकारचं प्रोडक्ट असावं असं सगळ्यांना वाटतं. तर अशाच प्रकारे त्यांनी सांगितलं की पर्यावरणातून या सगळ्या गोष्टी मिळत असतात.
त्यामुळे पर्यावरणाचा वेगाने ऱ्हास होत आहे. इथे त्यांनी काय सांगितले? ऱ्हास होत आहे. ऱ्हास होत आहे म्हणजे काय की त्या नाहीशा होत आहेत, त्या नष्ट होत आहेत. पर्यावरणाचा म्हणजे जे पर्यावरण म्हणजे काय की निसर्गात उपलब्ध असणारी जी साधन संपत्ती आहे, मग ती कोणकोणती आहे हे देखील तुम्हाला माहिती आहे. हवा, पाणी, माती, वनस्पती हे सर्व सजीवसृष्टीला लागणाऱ्या ज्या उपयोगाच्या गोष्टी आहेत. त्यामुळे तिथे पर्यावरणाचा वेगाने ऱ्हास होत आहे, कारण आपण पर्यावरणातूनच ह्या गोष्टी घेत आहोत. मग याची जर वाढ झपाट्याने होत आहे कोणाची, त्या वस्तू विकण्याची, वाढण्याची, तर त्यामुळे काय होतंय, पर्यावरणाचा नाश होतोय की पर्यावरणात असलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या नष्ट होऊन जातील, त्याचा नाश होत आहे, त्या नाहीशा होत आहेत. आणि मग नंतर एक वेळ असं होऊ शकतं की कदाचित आपल्याला पर्यावरणातून काहीच मिळू शकणार नाही, कारण आपण ते काय करत आहोत, सतत घेण्याचा प्रयत्न करत आहोत, वाढवण्याचा प्रयत्न करत नाहीये. आणि म्हणून बघा इथे सांगितलं की त्यामुळे पर्यावरणाचा वेगाने ऱ्हास होत आहे. ऱ्हास होत आहे म्हणजे ते नष्ट होत आहेत. मानव हा निसर्गाचाच भाग आहे. साहजिकच मानव हा निसर्गाचा भाग आहे की मानव हा निसर्गासाठी तयार केला गेलेला आहे की निसर्गात असणाऱ्या हरेक गोष्टीचा त्याने उपभोग करणं गरजेचं आहे. निसर्गात उपलब्ध असणाऱ्या किंवा पर्यावरणात उपलब्ध असणाऱ्या जे सर्व घटक आहेत, हवा, पाणी, माती आणि उपलब्ध असणाऱ्या अशा अनेक ज्या विविध घटक आहेत त्या सर्वांची त्याला काय करणं गरजेचं आहे, त्या गोष्टीचा उपभोग घेणं गरजेचं आहे, त्याचा उपयोग करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळेच जी सजीव सृष्टी आहे ही निसर्गाने ही मानवाला दिलेली ही काय आहे, भेट आहे. जे पर्यावरणाचे सर्व घटक आहेत निसर्गाने मानवाला दिलेली ही एक प्रकारची मौल्यवान देणगी आहे आपण म्हणू शकतो. मग निसर्गाचा समतोल बिघडला तर त्याचा आपल्यावरही परिणाम होणार आहे. जर का निसर्गाचा समतोल बिघडला तर त्याचा आपल्यावरही परिणाम होणार आहे. मग त्याच्यातील आपण 17व्या धड्यावर शिकलो की त्याच्यातला एकही जर घटक बिघडला तर त्याच्यातील पृथ्वीवरील जो पर्यावरण आहे त्याच्या सर्व घटकामध्ये बदल होत असतो. समजा जलप्रदूषणमध्ये प्रदूषण झालं तर त्याच्या एका जरी घटकात बदल झाला, जलप्रदूषणमध्ये जर बदल झाला तर हा साहजिकच आहे सर्व सजीवसृष्टीमध्ये बदल होऊ शकतो. कारण जलप्रदूषणामध्ये जलामध्ये असणारे, पाण्यामध्ये असणारे जे जीवजंतू आहेत ते पाणी पिऊन काय होऊ शकतात, मृत्युमुखी पडू शकतात. त्याचप्रमाणे मानव देखील ते पाणी पिऊन मृत्युमुखी पडू शकतात. म्हणजे एका जरी घटकामध्ये बदल झाला तरी त्याचा पृथ्वीचा काय होऊ शकतो, समतोल बिघडू शकतो. समतोल म्हणजे जो आपण बोलू शकतो, त्याला आपण बोलू शकतो बॅलन्सिंग. जो हा समतोल हा जो शब्द आहे बॅलन्सिंग, की ज्याला बॅलन्स बोलू शकतो. बॅलन्स म्हणजे एक सारखेपणा आपण बोलू शकतो त्याला. समतोल म्हणजे सम म्हणजे सारखा, समचा अर्थ काय आहे, सारखा, आणि बॅलन्सिंग त्याला म्हणतो बॅलन्सिंग. मानव हा निसर्गाचाच एक भाग आहे. कोण आहे, निसर्गाला दिलेली जी देणगी आहे, जो पर्यावरणातील जे हरेक घटक आहे, ही निसर्गाने मानवाला दिलेली देणगी आहे आणि ती त्याचा उपभोग मानव हा करत असतो मुलांना. आणि मग त्यामुळे जर त्याचा जर वापर जास्त प्रमाणात होत असेल तर त्यांनी सांगितले निसर्गाचा समतोल बिघडला तर त्याचा आपल्यावरही परिणाम होतो आणि मग त्या गोष्टी आपल्याला परत म्हणजे त्याची कमतरता भासू शकते, त्या गोष्टी आपल्याला मिळू शकणार नाही, त्याची आपल्याला कमतरता होऊ शकते आणि त्याच्यामुळे आपल्याला जो निसर्गाचा जो समतोल आहे तो व्यवस्थित राखणं हे गरजेचं आहे मुलांनो. हे देखील आपण पाहू शकतो की तो समतोल आपण राखला गेला पाहिजे, हे बघणं गरजेचं आहे. मग अशा प्रकारचा जो निसर्ग आहे, म्हणजे इथे तुम्हाला ही काय दिसत आहे, झाडं आहेत, ही झाडं आहेत आणि ती झाडे काय करतायत, सतत मनुष्याला काही ना काही देण्याचाच प्रयत्न करत असतात. झाडापासून आपण भरपूर काही घेत असतो, त्याच्यामुळे झाड हे लावणे फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे मानव हा काय आहे, निसर्गाने दिलेली ही देणगी आहे ते बघा, त्यामुळे त्याचा आपल्यावरही परिणाम, मग अशा प्रकारे परिणाम होऊ शकतो. समजा एखाद्या पावसाचं पाणी आले, खूप पाऊस पडला, पावसामुळे काय होऊ शकतो, खूप काही भागामध्ये पाण्याचे प्रमाण वाढले जाते, त्याच्यामुळे डॅम भरले जातात आणि डॅम सोडले गेल्यामुळे पूरजनक परिस्थिती निर्माण होते, ती अशी दिसते मुलांना इथे बघा की त्याच्यामुळे पर्यावरणाचा काय होतं, समतोल बिघडून जातो आणि पर्यावरणाचा समतोल बिघडला त्याच्यामुळे साहजिकच त्याच्यावर आपल्या मनुष्य जीवनावर देखील आपोआपच परिणाम हा जास्त प्रमाणात किंवा तीव्र प्रमाणामध्ये देखील होण्याची शक्यता असते. की इथे देखील पाहू शकता की कशा प्रकारे जर पूरजनक परिस्थिती आली आहे तर ते जे समुद्राचं पाणी आहे ते देखील कसं आलं आहे, ते बाहेर आलं आहे आणि मग साहजिकच जर ते पाणी बाहेर आलं असेल, ते शहरामध्ये घुसलं असेल, ते गावामध्ये घुसलं असेल तर तिथल्या व्यक्तीचं, तिथल्या शहराचं, तिथल्या गावाचं जनजीवन विस्कळीत झाल्याशिवाय राहू शकणार नाही मुलांनो. मग त्यांचे अतोनात नुकसान देखील होऊ शकतं, त्यांच्या शेताचं नुकसान होऊ शकतं, त्यांच्या घराचं नुकसान होऊ शकतं, त्यांच्या सामानाचं नुकसान होऊ शकतं, त्यांच्या आर्थिक संपत्तीचं नुकसान होऊ शकतं आणि स्वतः आणि कदाचित वेळ प्रसंगी त्यांच्या जीवनाचंही ते मृत्युमुखी देखील पडू शकतात. म्हणजे हर एक प्रकारचे जे संकट आहे ते देखील येऊ शकतं. मग अशा प्रकारे जर निसर्गाचा जर समतोल बिघडला, जर पूरजनक परिस्थिती अशी आली, त्या पूरजनक परिस्थितीतून काय काय होऊ शकतं मी आताच सांगितलं मुलांना. मग त्याच्यामुळे ती जर व्हायची नसेल तर आपल्याला पर्यावरणाचा जो समतोल आहे तो अबाधित ठेवणं हे गरजेचं आहे मुलांना. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता की जो समतोल आहे जर बिघडला तर काय होऊ शकतं हे देखील चित्र त्यांनी दाखवलेलं आहे. त्याची जाणीव आपण ठेवायला हवी आणि मग या सर्वांची जाणीव आपण ठेवायला हवी की जर बघा आता ते जर पाणी जसं शहरामध्ये आलं हे दाखवलं की मागाशी पाणी तुम्हाला पडताना दाखवलं होतं, पण हेच जर पाणी पुन्हा सर्व शहरामध्ये आले, त्या भागांमध्ये आले तर सगळीकडे बघा किती त्या पाण्याबरोबर हरेक प्रकारचा जो गाळ आहे, जो कचरा आहे, जे हरेक प्रकारचे जे मैल आहे त्याच्यामध्ये तो साठला गेलेला आहे. मग तो सगळ्यांच्या घरामध्ये, सगळ्या घरामध्ये घर भरून म्हणा की त्या घरातली सर्व भांडी अस्ताव्यस्त, कपडा अस्ताव्यस्त आणि त्या माणसाचं जीवन देखील धोक्यामध्ये येऊ शकतं आणि वेळप्रसंगी व्यक्ती देखील वाहून जाऊ शकतो आणि तो भेटू शकत नाही. मग अशा प्रकारचं काय होऊ शकतं की जनजीवन हे विस्कळीत देखील होण्याचं काम आहे. जेव्हा पर्यावरणाचा समतोल हा बिघडतो त्यावेळेस अशा प्रकारचे जे पूरजनक परिस्थिती होते किंवा अशा प्रकारची सर्वीकडे पाणीच पाणी दिसू शकतं आणि सगळीकडे कचरा दिसू शकतो. त्याच्यामुळे आपण त्याची जाणीव ठेवणं गरजेचं आहे. याची जाणीव आपण ठेवायला हवी की आपण जो पर्यावरणाचा जो बॅलन्स आहे, जो समतोल आहे तो अबाधित ठेवणं हे फार गरजेचं आहे मुलांना. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता की ते कशा प्रकारची जी परिस्थिती आहे ती देखील उद्भवलेली दिसू शकते. पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी एखादी साधन शक्य तितके जास्त दिवस वापरावे. की पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी ते काय सांगितलं, ऱ्हास थांबवणे म्हणजे ते नाहीसे जर व्हायचं नसेल किंवा ते आपल्याला संपुष्टात आणायचं नसेल तर आपण काय करणं गरजेचं आहे थांबवण्यासाठी, ती नाहीशी होऊ नये, पर्यावरणातले हर एक जे घटक आहे ते नाहीशी होऊ नये, पर्यावरणात असलेला हर एक जी साधन संपत्ती आहे ती नष्ट व्हायची जर नसेल तर आपण त्याच्यावर काय उपाय करणं गरजेचं आहे. त्यांनी सांगितलं एखादे साधन शक्य तितक्या जास्त दिवस वापरावे. साधन म्हणजे काय, एखादी वस्तू, त्याचं काय, आता हे सोलार सिस्टम आहे, त्यांनी सांगितलं की जिथे ऊर्जा निर्माण करण्याचं हे काम केलं जातं. आता ऊर्जा निर्माण करण्याचं म्हणजे की ऊर्जा ही काय केली जाते, निर्माण केली जाते. मग ही ऊर्जा आपल्याला आता पुरत आहे, परंतु येणाऱ्या पिढीला ही पुरली पाहिजे, पुरली गेली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून काय आपण उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये जे लाईट आहे, दिवे आहेत, फॅन आहे, लाईट चालू आहे, पंखे चालू आहेत किंवा AC चालू आहे, तर जेव्हा जेव्हा ही गरज असेल तेव्हाच आपण त्याचा उपयोग करणं गरजेचं आहे. जर आपल्याला त्याची गरज नसेल, जर थंडी वाजत असेल आणि तरी आपण फॅन लावतो, AC आहे म्हणून लावायचं, तर त्याच्यामुळे काय होऊ शकतो, विजेची बचत होत नाही. लाईट बिल येतो तो भाग वेगळा, परंतु तरीसुद्धा ती वीज खर्च होत असते आणि मग हे वीज आपल्याला उद्या किंवा थोड्याच वेळानंतर किंवा दुसऱ्या दिवशी देखील आपण त्याचा वापर करू शकतो. म्हणून जे आपण बोललो जातं की जेव्हा शक्य असेल तेव्हा लाईट फॅन हे बंद करत जाणे, शक्य असेल तेव्हा जे पाणी आहे ते पाण्याचा देखील वापर जपून वापरावा. जर आज पाणी आहे पण उद्या पाणी मिळेल याची गॅरंटी नाही किंवा शक्यता नाही आहे, तर पुढच्या पिढीला देखील पाणी मिळालं पाहिजे, पुढच्या पिढीला देखील वीज मिळाली पाहिजे, तर पुढच्या पिढीला देखील शुद्ध हवा हे मिळणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आतापासून पावलं उचलणं गरजेचं आहे. जर हर एक प्रकारे जर जंगलतोड ही जर केली तर ऑक्सिजन कमी झाला आणि कार्बन डायऑक्साईड वाढला तर ते देखील आपण पाहिलं होतं की कशा प्रकारचे गंभीर परिणाम मनुष्याच्या जीवनावर होऊ शकतात मुलांना. जर कार्बन डायऑक्साईड वाढलं तर त्याचा परिणाम देखील पर्यावरणामध्ये देखील होतात आणि माणसावर देखील होतात. मग पर्यावरणामध्ये देखील पर्यावरणाचे जे हवेतील वातावरण तापतं, समुद्राची खोलीची वाढते आणि सागरी जे तळ आहे त्याचे देखील उष्णता दाहता वाढते मुलांना. त्याचप्रमाणे उष्णता वाढल्यामुळे माणसाला त्यातील जी सागरी खोली आहे त्याच्यातील जे आम्ल वाढून जातं आणि आम्ल वाढल्यामुळे ते आम्ल त्या पाण्यामध्ये टाकलं जातं, त्या पाण्यामध्ये दाह होतं आणि त्याच्यामध्ये शरीर त्या पाण्यामध्ये असलेले सर्व जीवजंतू देखील मरून जातात. त्याच्याकडे जी समुद्राची खोली वाढते मुलांनो, त्याची उंची वाढते, ते देखील एक कारण आहे की जो आर्टिक जो भाग आहे तो बर्फ वितळला गेल्यामुळं तो पाण्यामध्ये जातो आणि पाण्याची उंची वाढते, ते पाणी साहजिकच ते बाहेर येऊ शकतं. त्याचप्रमाणे पाण्यामध्ये देखील विषारी जे पदार्थ असतात त्याचा देखील परिणाम होतो. जे कार्बन डायऑक्साईड विषारी वायू सोडत असतो त्याच्यामध्ये देखील मनुष्याला वातावरण खराब होण्याची शक्यता असते आणि ते विषारी वायूमुळे लोकांना त्रास होऊ शकतो. असे पर्यावरणावर परिणाम होतात. त्याप्रमाणे माणसावर देखील परिणाम होतात, मज्जातंतूवर परिणाम होतात, श्वसनाविषयी परिणाम होतात, आरोग्यविषयक देखील काही अनेक समस्या होतात. सर्दी, डोकं दुखणे, चक्कर येणे, मळमळ येणे, डोक्याला त्रास होणे, म्हणजे हर ह्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या कार्बन डायऑक्साईडमुळे होतात. त्यामुळे त्याच्यापासून जर बचाव करायचा असेल तर आपल्याला झाडे लावणे फार गरजेचं आहे मुलांना. ऑक्सिजनमुळे कार्बन डायऑक्साईड काय करतो, हा खेचून घेत असतो. त्यामुळे झाडे लावणे, कचरा व्यवस्थापन करणे, जिथे जास्त ध्वनी प्रदूषण असेल त्या ठिकाणी त्याच्या आवाजाची कमतरता करणे किंवा त्याच्याबद्दल योग्य ती दखल घेणे. त्याचप्रमाणे मुलांना लाऊडस्पीकर लावले जातात, त्याचा देखील आपण व्यवस्थित बंदोबस्त करणं हे देखील गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे जे छोट्या छोट्या माध्यमातून देखील आपण काय करू शकतो, सावधानता करू शकतो किंवा उपाय करू शकतो. तर अशा प्रकारे सांगितलं की पर्यावरणाचा जर ऱ्हास थांबवायचा असेल तर आपण काय करणं गरजेचं आहे की जे एखादे साधन, जे साधन म्हणजे जे एखादे वस्तू आहे त्याचा आपण पुनर्वापर करू शकतो. की एखादे समजा पाणी आहे, जर आपण पाणी आपण भाजी धुवायला पाणी जे घेतलं आहे, मग ते पाणी आपण लगेच न फेकता आपण ते पाणी आपण झाडांना टाकू शकतो, रोपट्यांना पाणी टाकू शकतो. त्याचा पुनर्वापर करायचा आहे, लगेच ते पाणी फेकून द्यायचं नाही. शक्य असेल तेव्हा लाईट लावायची आहे, फॅन लावायचा आहे. जेव्हा गरम होत असेल, जेव्हा थंडावा वाटत असेल तेव्हा फॅन आणि किंवा जे आपला AC आहे तो बंद करायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्या विजेचा देखील पुनर्वापर झाला पाहिजे किंवा आपण त्याचा परत वापर करता येण्यासाठी ते आपल्याला ते थांबवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपण त्या गोष्टीचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपण रिसायकलिंग करू शकतो किंवा ज्या गोष्टी आपण पुनर्वापर करू शकतो मुलांनो, की ज्या एखादी वस्तू आपण वापरली, एखादी आपण प्लास्टिकची जी वस्तू वापरली किंवा एखाद्या ज्या माचीसच्या काड्या आहेत त्या माचीसच्या काड्या समजा खूप जुनट झालेल्या आहे, मग त्याच्यापासून आपण एखादी हस्तकला बनवू शकतो. एखादे जे रंगकाम आहे त्या रंगकामातून देखील आपण एक पेंटिंगचं काम छान करू शकतो. की जे वेस्टेज कागद आहे त्या कागदापासून देखील छानपैकी एक आपण प्राणी बनवू शकतो किंवा एखाद्या होडी बनवून ते आपल्या घरामध्ये आर्ट म्हणून लावू शकतो. अशा बऱ्याच प्रकार आहे. जे झाडूच्या काड्या आहेत त्याच्यापासून देखील आपण एक प्रकारचं आर्ट बनवू शकतो म्हणून. तर अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याचा पुनर्वापर करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मुलांना आपण पाहू शकतो की जे फळं आहे त्या फळं आपण खातो, पण फळाच्या ज्या बिया आहेत त्या बियापासून देखील आपण छान प्रकारे एक आर्ट बनवू शकतो. तर अशा प्रकारे त्यांनी सांगितले की तुम्ही एखादे साधन शक्य तितके जास्त दिवस वापरावे. म्हणजे जे पाणी आहे ते तुम्ही झाकून ठेवा, तुम्ही आजचं पाणी उद्या देखील वापरू शकता, त्याच्यामुळे पुन्हा पाणी भरायची गरज नाहीये. जर एखादा जो कपडा आहे तो आज तुम्ही जर घातला आहे तर तो लगेच तुम्ही धुवून न टाकता परत तो व्यवस्थित वाळा आणि परत संध्याकाळी तो तुम्ही वापरू शकता मुलांना. तर अशा प्रकारचे त्यांनी सांगितलेले की तुम्ही एखादे जे साधन आहे ते शक्य तितके जास्त दिवस तुम्ही वापरावे.